रायगडावर कर्जत खालापूरच्या 8,000 मावळ्यांचा आवाज दुमदुमला. Gavchi Khabar Newsने घेतलेला हा वृत्तांत. सुधाकर घारे युवा मंचाचे आयोजन, 72 बसेस आणि 60हून अधिक खाजगी वाहनांचा ताफा साऱ्यांचे लक्ष वेधले. कर्जत खालापूर मतदारसंघातील राष्ट्रवादीचे नेते यांनी सुधाकर घारे युवा मंचाच्या माध्यमातून शिवसंकल्प यात्रेचे आयोजन करीत चला बदल घडवूया, कर्जत खालापूर मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी संकल्प करूया अशी हाक देत रायगड किल्ल्यावर मतदारसंघातील जवळपास 8,000हून अधिक तरुण कार्यकर्ते रायगड किल्ल्यावर दाखल होऊन छत्रपती शिवाजी महाराजांचे दर्शन घेत कर्जत खालापुरात जनमानसांच्या मनातील असणारा विकास करण्यासाठी सुधाकर भाऊ घारे यांना 2024चा आमदार करण्यासाठी महाराजांना नतमस्तक होत साकडे घातले आहेत. यावेळी रायगडावर कर्जत खालापुरातील तरुणांचा आवाज छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयघोषाने दुमदुमला. यावेळी तरुणांना शिवरायांचा इतिहास तरुण पिढीत भक्कमपणे राहावे या हेतूने येथील माहितीगार गाईडच्या माध्यमातून किल्ल्यावरील महाराजांबाबत माहिती देऊन शिवशाहीर यांनी पोवाड्याच्या माध्यमातून शिवरायांची गाथा ऐकवली. त्यामुळे संपूर्ण रायगड सुधाकर घारे यांच्या मावळ्यांनी गजबजला होता. यावेळी आलेल्या अनेक पर्यटकांनी ही घारे यांना शुभेच्छा देत तरुणांसाठी अशा कार्यक्रमांचे आयोजन करण्याची गरज असल्याचे सांगून युवा मंचाचे कौतुक करीत असल्याचे गडावर पाहायला मिळाले.
करण्याची गरज नसते. आज जर आपल्याबरोबर 8,000हून अधिक युवा शक्ती आपल्या सोबत आहे आणि ही युवा शक्ती आपलं सर्व आजपासून होणारं कार्य पार पाडतील असा मला विश्वास आहे. आपण सर्वजण चांगल्या संकल्पनेने, चांगल्या बुद्धीने, चांगल्या विचार घेऊन इथे आलात. आपण सर्वांनी आजपासून आपल्या मतदारसंघामध्ये गेल्यावर, आपल्या तालुक्यामध्ये गेल्यानंतर आपण आपल्या परिसरामध्ये सर्वांनी चांगल्या पद्धतीने सर्वांना वागणूक दिली पाहिजे. माझ्या महिला भगिनींचा आपण सन्मान केला पाहिजे, त्यांचा सत्कार केला पाहिजे, त्यांचं संरक्षण केलं पाहिजे. यासाठी आजपासून सर्वजण कामाला लागतील असा मला विश्वास आहे. आणि मी सर्वांना एक विश्वास देतो का पुढच्या काळामध्ये शेतकरी असो, कष्टकरी असो, माझा युवक वर्ग असो, माझ्या महिला भगिनी असो, यांचा सर्वांगीण विकास होण्यासाठी आपल्याला सर्वांना एकत्रित काम करणं गरजेचं आहे आणि आपण सर्वजण माझ्यासोबत असाल असा विश्वास व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी स्वतः कर्जत खालापूर मतदारसंघातील नेते, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुधाकर घारे यांच्या समवेत खालापूर तालुका अध्यक्ष संतोष बैलमारे, युवक जिल्हाध्यक्ष अंकित साखरे, दीपक श्रीखंडे, बळीराम देशमुख बंधू, कर्जत तालुका अध्यक्षा रंजना धुळे, महिला खोपोली शहर अध्यक्ष वैशाली, युवक अध्यक्ष कर्जत स्वप्नील पालकर, जाधव कुमार दिसले, नागेश मेहतर, नंदकुमार पाटील, कैलास घारे, अमित देशमुख, विजय देशमुख, खोपोलीचे शिवाचरण यासह सरपंच सदस्य, गावातील कार्यकर्ते या शिवसंकल्प यात्रेत सहभागी झाले होते. यावेळी जिकडे पाहावे तिकडे सुधाकर घारे यांचे मावळे गडावर दिसत होते. यावेळी मार्गदर्शन करताना मला तुमच्यासोबत येण्याचे भाग्य या शिवसंकल्प यात्रेच्या माध्यमातून लाभले, हे मी भाग्य समजतो, असे उद्गार काढल्यानंतर तरुणांनी सुधाकर घारे आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशी घोषणाबाजी करीत चला कर्जत खालापूरच्या मनात असणाऱ्या सर्वांगीण विकास करण्यासाठी सज्ज होऊया, महाराजांचे दर्शन घेऊन संकल्प केल्याचे यावेळी दिसून आले.
तालुक्यात आणि कर्जत तालुक्यातील तरुणांना सुधाभाऊ घारे यांच्या नेतृत्वाखाली जवळपास 5 ते 6 हजार तरुण आपण घेऊन जातात. काय नियोजन आहे, काय संकल्प आहे?
श्री सुधाभाऊ घारे यांच्या माध्यमातून आणि श्री जगदीशदादा देशमुख यांच्या सौजन्याने कर्जत आणि खालापूर युवकांसाठी चलो रायगड ही मोहीम आपण आखलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य आणि स्वराज्याची राजधानी रायगड किल्ल्याला आम्ही भेट देतोय. छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेऊन आम्ही आज कर्जत आणि खालापूर तालुक्यातील जवळपास 6,000 युवकांना छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घडवण्यासाठी आणि रायगडचं दर्शन घडवण्यासाठी आपण तिथे चाललेलो आहोत. आणि खऱ्या अर्थाने तिची संकल्पना किंवा प्रेरणा घेण्यासाठी आपण या ठिकाणी चाललो आहोत. आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर श्री शिवशाहीर रायगड भूषण श्री वैभव घरत यांचा सांस्कृतिक कार्यक्रमाचा, पोवाड्यांचा कार्यक्रम सुद्धा होणार आहे. त्यामुळं निश्चितपणे आनंद आहे कर्जत खालापूरसाठी की भाऊंनी एवढी मोठी सोय करून आम्हाला सर्व मावळ्यांना राजधानीचं दर्शन घडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करून दिला आहे.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या किल्ले रायगडावरती आज कर्जत खालापूरमधील 8,000 तरुण सुधाकर भाऊ घारे यांच्या नेतृत्वाखाली रायगड किल्ल्याकडे प्रस्थापन करत आहेत. सुधाकर भाऊ घारे यांनी नियोजन केले का तरुण वर्गांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचं दर्शन घेण्यासाठी आज सर्व तरुण वर्ग 150 बसेस सर्व कार्यकर्त्यांची व्यवस्था करून भाऊच्या बरोबर निघालेले आहेत. आम्ही सकाळी 8 वाजता खालापूर इथून निघणार आहेत आम्ही. त्याच्यानंतर रायगडला पोहोचून त्या ठिकाणी दुपारी सुधाकर भाऊ घारे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही तिथे रायगडवर जाणार आहे. तिथून पुढे जी व्यवस्था केलेली आहे त्याच्यामध्ये महाराजांच्या समाधीचं दर्शन घेऊन ज्याप्रमाणे सुधाकर भाऊ आम्हाला कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करतील त्याप्रमाणे आम्ही सर्व कार्यकर्ते तिथे रायगडावरती महाराजांच्या दर्शन घेऊन संध्याकाळी पुन्हा भोजन व्यवस्था करून परत कर्जतला परत येणार.
हे मला मोठा अभिमान आहे. तर आपण सर्वजण हे आपल्या सगळ्यांच्या सोबत आलोय, हा मला मोठा अभिमान आहे. तर आपली ही संकल्पना, आपली जी प्रेरणा आहे, ही प्रेरणा आपण आज छत्रपती शिवाजी महाराजांची छत्रपती शिवाजी महाराज रायगडावर आपण सर्वजण एक संकल्पना करणार आहोत का येणाऱ्या या कर्जत खालापूरचा खऱ्या अर्थाने आपल्याला सर्वांगीण विकास करायचा आहे आणि सर्वांगीण विकास जर करायचा असेल तर आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद घेऊन आणि आपल्या सर्वांच्या ताकदीने आपण सर्वजण आजपासून कामाला लागण्यासाठी, आपण छत्रपतींचं दर्शन घेण्यासाठी सगळेजण रायगडवर आलोत. आपण सर्वांनीच आज रायगडावर येऊन जे जे मागितलं असेल ते छत्रपती महाराज आपल्या सर्वांची इच्छा पूर्ण करतील असा मला विश्वास आहे. कारण आपण सर्वजण एक शिवप्रेमी आहेत. सुधाकर भाऊ प्रेमी असाल, परंतु आपण सर्वजण पहिले या रायगडावर आपण सर्वजण नशिबवान आहेत, कारण आपण या भूमीमध्ये, या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीमध्ये जन्माला आलेलो सर्वजण आहोत. आणि या भूमीमध्ये जर आपण एकदा दर्शन घेतलं आणि आजपासून जर आपण खऱ्या अर्थाने कामाला लागलो तर येणारी कुठलीही शक्ती आपल्याला हरवू शकत नाही, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. तर आपण जेव्हा काम
छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी! जय शिवाजी! जय शिवाजी! जय भवानी! हर हर महादेव!
सुधा भाऊ, तुम आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं!
सुधा भाऊ, तुम आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं! आता वरती द्यायला लागलं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.